कर्नाटकमधील हुबळी जिल्ह्यातील नेहा हिरेमठ या कॉलेज तरुणीच्या हत्येच्या निषेधार्थ दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे मूक कॅन्डल मोर्चा काढण्यात आला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील शिवबसव चौक बाजारपेठ ते हुतात्मा स्तंभ असा मूक कॅन्डल मार्च काढण्यात आला. कर्नाटकातील हुबळी जिल्ह्यातील BVB college कॉम्प्लेक्समध्ये नेहा हिरेमठची हत्या केल्याप्रकरणी हा मूक कॅन्डल मार्च काढण्यात आला होता. यावेळी मोठ्या प्रमाणात हिंदू बांधव उपस्थित होते. या मूक कॅन्डल मोर्चात मळसिद्ध मुगळे, सचिन साठे, रवी कालदे, निगप्पा कुमठेकर, नागनाथ मेंडगुले, राजशेखर घाले, रविशंकर म्हेत्रे, सागर घाले, शिवराज कालदे, बाहुबली जोशी, प्रशांत स्वामी, विश्वनाथ हिरेमठ, चिदानंद मोकाशी, डॉक्टर दयानंद स्वामी, मिथुन मुगळे, सिद्धेश्वर नंदुरे, जगदीश होळकर, रविराज म्हेत्रे यांच्यासह मंद्रुपमधील हिंदू बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी शिवराज मुगळे, news today 24, Mandrup, Solapur.